आज आपण बनवतोय पुलाव. पुलाव बनवण्यासाठी कुकरमध्ये आपण 2 पळ्या तेल टाकून घेऊयात. तेल थोडेसे तापले की यामध्ये आपल्याला खडे मसाले टाकायचे आहेत. आता आपण खडे मसाले टाकून घेतले आणि उभ्या कापून घेतलेल्या 5 ते 6 मिरच्या टाकल्यात. आता उभा कापून घेतलेला कांदा टाकलाय. कांदा थोडा वेळ परतू द्यायचा आहे. त्यात आपल्याला बटाटा टाकायचा आहे. आता बटाटा 2 मिनिटे शिजू द्यायचा आहे. बटाटा शिजायला वेळ लागतो म्हणून तो आधी शिजवायचा आहे. आता यामध्ये आपल्याला आलं आणि लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. यामध्ये आपण 1 चमचा आलं आणि लसणाची पेस्ट टाकली आहे. हे थोडा वेळ परतलं की आपल्याला यात बाकीच्या भाज्या ॲड करून घ्यायच्या आहेत. आता आपण आपल्याकडे ज्या भाज्या अवेलेबल आहोत त्या टाकतोय. यामध्ये फ्लावर, काजू, वाटाणा, टोमॅटो आणि गाजर आहेत. आता आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊयात. हे 1-2 मिनिट परतलं की आपल्याला यामध्ये तांदूळ टाकायचा आहे. मी इथे बासमती तांदूळ 35 ते 40 मिनिटे आधी भिजवला होता. आता आपण तांदूळ 2 मिनिटे परतून घेऊयात आणि आता आपल्याला यातमध्ये पाणी टाकायचं आहे. आपण जेवढा तांदूळ तेवढे पाणी घेतोय. इथे 1 वाटी तांदळासाठी 1 वाटी पाणी असं मी प्रमाण घेतलं आहे. आता आपण यामध्ये कुकरचं झाकण लावून घेऊयात. कमी गॅसला 2 शिट्ट्या करून घेऊयात. आता आपल्या शिट्ट्या होत आहेत. आपल्या 2 शिट्ट्या झाल्या आहेत. आपण कुकरची वाफ काढून घेऊयात आणि पुलाव बघूयात कसा शिजलाय. आपला पुलाव छान शिजला आहे. तांदळाचा दाणा मोकळा मोकळा दिसत आहेत. असा आहे आपला झटपट पुलाव. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.